नमस्कार मंडळी, सर्वांचं आपले आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेलची किंवा विलायची खाण्याचे फायदे कोणकोणते आहेत ते जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्याला सहज मिळतील. मित्रो, भारतीय स्वयंपाकघरात अनेक मसाले वापरले जातात. प्रत्येक मसाल्याचा वेगळा गुणधर्म आणि फायदा असतो. यातील एक मसाल्याचा पदार्थ म्हणजे वेलची किंवा विलायची. असे मानले जाते की ही वेलची वेगवेगळ्या पद्धतीने वापरली जाते. याचं तेल आणि अर्क यामध्ये प्रभावी औषधी गुणधर्म असतात. वेलची आरोग्यासाठी खूप फायदेशीर असून या वेलचीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स आढळतात. वेलची माउथ फ्रेशनर म्हणूनही चांगले काम करते. जेवणानंतर दोन वेलची खाल्ल्यास त्याचे अनेक फायदे मिळतात. चला तर मग जाणून घेऊया वेलची फा खाण्याचे कोणते फायदे आहेत. वेलची फक्त चावून खाल्ल्यानेही शरीराला अनेक लाभ मिळतात. वेलची खाल्ल्याने एन्झाईम्सचे सिक्रेशन स्टिम्युलेट होतात, ज्यामुळं पचन होण्यास मदत होते. तसंच सूज, गॅस आणि पोटात दुखणे यासारख्या समस्या, पचनासंबंधीच्या समस्यांपासून आराम मिळतो. पोटाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळवण्यासाठी वेलचीचा वापर करा. याच्या सेवनाने हृदयाचे आरोग्यही सुधारते, तसेच झोपेच्या समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. वेलचीचा वापर नॅचरल माउथ फ्रेशनर म्हणूनही करता येऊ शकतो. रोज एक वेलची चावून खाल्ल्यास तोंडाची दुर्गंधी कमी होते आणि फ्रेश वाटते. वेलची किडनी स्टोन बरा करण्यासाठी देखील मदत करू शकते. याशिवाय यापासून बनवलेल्या चहामुळे सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळतो. वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे आपल्या स्नायूंना निरोगी ठेवण्यास मदत करतात. पण जास्त प्रमाणात सेवन केल्याने शरीरात उष्णता निर्माण होते, ज्यामुळे पोट खराब होऊ शकते. वेलची नैसर्गिकरित्या ब्लड थिनर म्हणून काम करते. वेलचीमुळं शरीरातील सर्व नसांमध्ये रक्ताभिसरण सुरळीत होते. वेलची खाल्ल्याने रक्ताच्या गाठी तयार होत नाहीत, त्यामुळं हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. शरीरात विषारी पदार्थ जमा होण्यास सुरुवात झाली तर अनेक आजारांचा धोका वाढतो. पण वेलची खाल्ल्याने युरिनचा फ्लो वाढतो आणि बॉडी डिटॉक्स होते. वेलची खाल्ल्याने किडनीचे कार्य अधिक सुरळीत होण्यास मदत होते, ज्यामुळे किडनीशी संबंधित आजारांचा धोका दूर होतो. रोज दोन वेलच्या खाऊन त्यावर पाणी प्यायल्यास केस मजबूत होतात, त्यामुळं केस गळतीही थांबते व घनदाट होतात. एकाच जागी बसून काम केल्यामुळं लठ्ठपणा व पोटाचा घेर वाढतो. लठ्ठपणा कमी करण्यासाठी वेलची हा चांगला पर्याय असून रोज दोन वेलची चावून खायचे आहेत आणि त्यावर गरम पाणी प्यायचं आहे. Potassium, magnesium, vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन सी शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करते. यात असलेल्या फायबर आणि कॅल्शियममुळं सुद्धा वजन कमी करण्यास मदत होते. तर असे एक ना अनेक आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म वे वेलचीचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.